नमस्कार मंडळी, मंडळी आज भव्यदेव बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडत आहे, कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान. तर मंडळाच्या कदमवाडीचे हिंदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका चालू शेनमध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालतो असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गटाला पळाला. नक्की कोणत्या गटामध्ये पळाला बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचा पेहरा आज नक्की कोणासोबत आहे, गट पास झाला का, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेऊया. तर चला मग. तर मंडळी आजच्या कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या गट क्रमांक तेवीसमध्ये पळाला. गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहावरती बाब्याची गाडी पळाली. बाब्यासोबत पळाला लक्षा. लक्षा आणि बाब्या गट क्रमांक तेवीसमध्ये पळाले आणि चांगलाच जबरदस्त आणि तुफान वेगाने आणि धूमधडाक्यामध्ये त्यांनी आजच्या कदमवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये गट पास केला आणि सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. तर मंडळी तुम्ही बघू शकता गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहावरती बुलढाणा एक्सप्रेस बाब्या कसा पळाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बाब्याला आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.